त्यामुळे जेव्हा
मी असतो तर तू असती का आता इथे सांग. ही विकृती सगळी मनात आणण्यासाठी मला खूप त्रास झाला.
पण
मी शूट संपल्यानंतर घरी जेव्हा जायचो तेव्हा आंघोळ करून झोपायचो, कारण ती निगेटिव्हिटी अंगातून निघून जावी. पलीकडच्या गल्लीमध्ये खून चाललाय बघून येऊयात असं नाही कळत. मग आपण
गोपाळच्या दुकानात आपण आहोत खरं तर, आणि ब्लाऊज दिसत आहेत सगळीकडे, म्हणजे जितके जास्त ब्लाऊज तितके जास्त खून होणार आहेत का?
असं कसं काय रेशो काढू शकता यार तुम्ही? म्हणजे असं नाही, म्हणजे देव माणूस म्हणजे खून करणारा माणूस असं. हे कॅरेक्टर करत असताना माझ्यातलं माणूस पण ज्यांनी ओळखलं, जिने ओळखलं, ती माझी सहचारणी मला या सेटवरती भेटली आणि
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत साताऱ्याला देव माणसाला भेटायला खास, आणि माझ्यासोबत आहे देव माणूस अर्थात Kiran Gaikwad. किरण, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
मी मस्त आहे, एक्सायटेड आहे खूप जास्त. माझी उत्सुकता तेवढीच ताणून धरलेली आहे. मी पण वाट बघतो दोन जूनची. सध्या तरी एवढंच आहे बटरफ्लाय इन स्टमक.
पण जेव्हा तुझा शेवटचा सीन झाला होता तुझ्या मर्डरचा वगैरे, तेव्हा डोक्यात होतं की हा मधला अध्याय पुन्हा येईल करून?
नाही, कधीच नाही. म्हणजे कल्पनाही नव्हती केली की मी याच्यानंतर तिसरा भाग होऊ शकतो. मला खूप भारी असं वाटतं की आमचा चला हवा येऊ द्याला सेंड ऑफ झाला होता.
हां.
म्हणजे या माणसाला फाशी वगैरे झाली आणि एका उच्च टी आर पीची सिरियल आता बंद झाली, त्यामुळे झीने आम्हाला एक खूप भारी मानवंदना मानवंदना दिली आणि आम्हाला बाय बायच खूप चांगल्या पद्धतीने केलं. तेव्हा श्वेता मॅडम मला जाताना असं म्हणत होत्या, किरण मला असं का वाटतं I don't know, बरं त्यांच्याकडे गोष्टही नव्हती तेव्हा, पण मला I don't know असं का वाटतं आपण तिसरा भाग करू शकतो. म्हटलं कसं काय, शक्यच नाही आहे हे होणं, कारण त्याला फाशी झाली आहे. म्हटली ओके, आणि ते निघून गेलं. आणि त्या गोष्टीला दीड वर्ष झालं. मला एक फोन आला की पुढे काही कामं घेऊ नकोस आता, लगेच आपण सुरू होतंय. म्हटलं काय गोष्ट वेगळी आहे, इंटरेस्टिंग आहे आणि कमाल आहे आणि त्याला जोडून आहे. मग पुढे त्याच्यावरती गोष्टीवरती काम करायला सात आठ महिने केले आणि आता ते प्रकरण पुढे येऊन थांबलं तुमचं.
काय आलं मनात सगळ्यात आधी जेव्हा सांगितलं की पुन्हा एकदा देव माणूस सुरू होतंय?
म्हणजे पुन्हा खरं तर मी मिस करत करत होतो असं काहीतरी कॅरेक्टर, त्या वृत्तीला नाही, असं काहीतरी कॅरेक्टर जो हिरो आहे, जो विलन आहे आणि त्याच्या भोवती सगळी सिरियल फिरते. आणि मला खूप इकडे वेगवेगळ्या गोष्टी करून बघता आल्या, शिकता आल्या. पुन्हा एकदा तिकडे येतोय आणि हे माझं माहेर असल्यासारखं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा तीच देवमाणूस ओळख जी आपली आहे आणि तो किताब आपल्याच नावावरती आहे, तो लागतो, हे बघून मला भारी भारीच वाटतं.
नक्कीच. आणि मला वाटतं की खलनायक या मालिकेचा हिरो आहे, म्हणजे असं साधारणतः असं असतं, एक नायक असतो, एक खलनायक असतो, पण इथे खलनायकच नायक आहे. त्यामुळे तुला दोन्ही भूमिका एकत्र साकारायला मिळतात, याबद्दल तुला काय वाटतं?
हावऱ्या नटाला अजून काय पाहिजे असतं ना, की एखादा भुक्कड हावरा जो नट असतो त्याला जर असं एक चमचमीत ताट समोर मिळालंय आणि त्याने त्याचा फाडशा नाही पाडला तर मग काय उपयोग. तर मग हे खूप भारी आहे की मला मी तो नाही आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे आणि तो आहे पण हे तुम्हाला सतत भासवूनही द्यायचं आहे. तर ही तारेवरची कसरत आहे आणि म्हणजे मला खूप जीव टाकावासा लागतो याच्यामध्ये, कारण इतकं कमाल लेखक लिहून देतो ऑलरेडी. स्वप्नील गांगुर्डेंनी पटकथा लिहिली आहे, विशाल कदम यांनी त्याचा संवाद लिहिले आहेत आणि आमचा खरा देव माणसाचा मेंदू भाग एक दोन तीनचा राजू सावंत जे दिग्दर्शक आहेत आमचे, य कमाल तो माणूस, तो आमच्याकडनं कधीही काम काढून घेतो आम्हालाही कळत नाही आणि एका लुकमध्ये कसा सीन बदलून जातो हे आम्हालाही कळत नाही. इतकं कमाल ते आम्हाला गायडन्स करतात आणि चुकलं की कानही धरतात. तर ही सगळी मंडळी आहेत म्हणून आम्हाला असं वाटतं की हे लेखक असतील किंवा निर्माते आमचे, त्यांनी इतका असा सब्जेक्ट करण्याचं धाडस केलं आणि ते इतक्या चांगल्या पद्धतीने पोहोचवलं की समाजामध्ये अशी काही माणसं आहेत जी खोटा फेस लावून फिरतात, त्यांचा बुरखा फाडणारी अशी काही माणसं आहेत, तर त्या माणसांना आपण समोर आणूयात हा त्यांचा उद्देश होता. तर हे सगळं घेऊन आलो आहे सगळं समोर. त्यामुळे मला दडपण आहे तसं एक की एवढी मोठी जबाबदारी आहे आणि आपल्याला हे पुढे घेऊन जायचं आहे सगळं. So hope for the best. आणि गॅरंटेड एवढं मी सांगू शकतो, गुजबम्स मलाच आले होते बारा एपिसोड जेव्हा मी वाचले होते तेव्हा मीच ट्विस्ट अँड टर्न्स, ओ असं आहे, अरे बापरे हे असं आहे, असं झालंय. त्यामुळे आता ही गंमत एक रंजक रहस्यमय कथा गुंफत गेलेली आहे यावेळी.
नक्कीच. आणि हे कॅरेक्टर फार विकृत आहे आणि आपण खऱ्या आयुष्यात असे नसतोच, अर्थातच तू नाहीच आहेस.
हम्म. हम्म.
त्यामुळे जेव्हा
मी असतो तर तू असती का आता इथे सांग.
पण जेव्हा ते कॅरेक्टर तू करतोस, कॅमेरा ऑन होतो, तेव्हा त्या आधी मनात काय होतं आणि एवढं विकृत कॅरेक्टर तू सादर केल्यानंतर किरणच्या मनात काय येतं?
मला सुरुवातीच्या पहिल्या भागाला जेव्हा हे झालं होतं, खूप दडपण आलं होतं की असं कॅरेक्टर आपण करतोय, आपल्याला कसं बघतील लोक किंवा काय. पण मी एक ठरवलं होतं की या कॅरेक्टरवरती प्रेमही केलं पाहिजे लोकांनी, त्याला लवेबलही झालं पाहिजे. सो ती तारेवरची कसरत धरून मी हे केलं होतं. पण ही विकृती सगळी मनात आणण्यासाठी मला खूप त्रास झाला. मी शूट संपल्यानंतर घरी जेव्हा जायचो तेव्हा आंघोळ करून झोपायचो, कारण ती निगेटिव्हिटी अंगातून निघून जावी. आत्ता ते अंगवळणी पडले, ऑन ऑफ होता येतं आहे मला सुदैवानं, ते एक चांगली गोष्ट आहे. कारण काय आहे की आपण मला असं वाटतं की राजकारणी मा माणसाची भूमिका किंवा कुठल्या तरी एखादी समाजसेवकाची भूमिका जर करतोय तर ती माणसं आपल्याला बघायला मिळतात, त्यांच्याबद्दल वाचायला मिळतं. असा माणूस बघायला नाही मिळत ना जो खून करतोय, चल तर पलीकडच्या गल्लीमध्ये खून चाललाय बघून येऊयात, असं नाही कळत. मग आपण कॅप्चर कसं करणार ते? ते इमॅजिनरी एक कॅरेक्टर तुम्हाला उभं करायचं आहे, त्याला प्ले करायचं आहे आणि ती वृत्ती नुसतं प्ले करायचं नाही, तुम्हाला ती वाटली पण पाहिजे. आणि मला आता काय एटी फायच्या लेन्समध्ये आपण एवढंच बोलतो, सो मला ते डोळ्यांमधून खूप जास्त बोलायचं, जोपर्यंत मी ते फील करत नाही तोपर्यंत डोळ्यांमधून येत नाही. सो ते सगळं करण्यासाठी त्रास होत होता. आत्ता खूप भारी गोष्ट ही आहे की मला रोज दाढी करावी लागते. सो दाढी सेटवरती आलेले मी जो जेव्हा दाढी करतो तेव्हा जी पाच मिनटं मला मिळतात तेव्हा मला कळतं की हा किरण गायकवाडचा आपण हे करतोय आणि गोपाळकडे चाललोय. तर मला सुरुवातीच्या पाच मिनिटापासूनच मला तो ट्रॅव्हलला सुरुवात होते.
आणि आता गोपाळच्या दुकानात आपण आहोत खरं तर, आणि ब्लाऊज दिसत आहेत सगळीकडे, म्हणजे जितके जास्त ब्लाऊज तितके जास्त खून होणार आहेत का?
असं कसं काय रेशो काढू शकता यार तुम्ही? म्हणजे असं नाही, म्हणजे देव माणूस म्हणजे खून करणारा माणूस असंच आहे खरं तर, पण ते तसं नाही आहे. पण यावेळी तो कातळवाडीमध्ये ज्याचे पैसे अडकलेले आहेत तो कातळवाडीचे पैसे काढण्यासाठी आलाय, पण पर्यायाने तो कसा कसा अडकत जातो इकडे की ती काहीतरी काहीतरी केली आणि अंगाशी आली, असं काहीतरी मस्ती केली आणि अंगाशी आली, असं काहीतरी एक म्हण आहे, तर तसं काहीतरी झालंय त्याच्या बाबतीमध्ये इकडे येऊन. आणि तो पैसे शोधतोय न शोधतोय आणि काय होतंय पुढे. पहिल्या भागाचे काही कॅरेक्टर्स आहेत ते परत येत आहेत, हे नवीन कॅरेक्टर्स एकत्र येत आहेत आणि त्यांच्यासाठी हा मेलेला आहे. तर हे सगळे एक झुंबड आहे आणि ती बघण्यात मजा आहे.
नक्कीच. आणि देवमाणूस खूप गाजला, दोन्ही सीझन खूप गाजलेत, आता हे तिसरं येत आहे. पण किरणला एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट आली आहे का देवमाणूस या कॅरेक्टरसाठी आधीच्या दोन सीझन्स? म्हणजे बऱ्याच आल्या असतील, पण एक लक्षात आहे ही बेस्ट कॉम्प्लिमेंट आहे.
हे कॅरेक्टर करत असताना माझ्यातलं माणूस पण ज्यांनी ओळखलं, जिने ओळखलं, ती माझी सहचारणी मला या सेटवरती भेटली आणि ती माझ्यासाठी सुंदर कॉम्प्लिमेंट होती. मला असं वाटतं की तिला माझ्यातला हा विकृत माणूस न दिसता एक चांगला माणूस दिसला आणि मग आम्ही लग्न केलं.
वा. आणि दोन सीझन कर करताना लग्न नव्हतं झालेलं, आता लग्न झालंय, त्यामुळे साताऱ्यात शूट होतंय, मालिकेसाठी खास साताऱ्यात येऊन राहायचंय, ते एक मनात एक वेगळी घालमेल सुरू आहे, बायको तिकडे आहे, मुंबईत आहे. <laughs> जखमेवर मीठ टाकलंय का मी?
जल हो आहे ते जरा, ती आहे लांब, मी इकडे लांब आहे, पण आता कामानिमित्त दोघंही आम्ही समजूतदार आहोत तेवढे, तर दोघेही तसे लांब आहोत. पण नको हा प्रश्न विचारू परत आता.
आत्ताच इंटरव्ह्यूच्या आधी व्हिडिओ कॉल पण आला होता.
हो सुरू आहे, ते चालू आहे आमचं.
सुरू आहे ना म्हणजे? येस, नक्कीच. तर मला वाटतं की किरणला आता गोपाळ म्हणून, देवमाणूस म्हणून पुन्हा एकदा प्रेक्षक खूप प्रेम देतील, याच शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.